संतदासजी महाराज, तुम्ही खासदार साहेबांना भेटायला आलात, तुमचं कार्यमान आहे. खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
कारकीर्द, साहेबांची कारकीर्द जशी म्हणजे ते खासदार होण्याच्या अगोदरपासून त्यांची कारकीर्द उत्तमच आहे. कारण त्यांची मी तरी एकही मालिका सोडत नव्हतो. कीर्तनाचा गाडा करायचा पण त्यांची मालिका पाहायला थांबायचं मी. <laughs> इतकी उत्तम त्यांची कारकीर्द आहे. आणि खासदारकी झाल्यापासून, ते खासदार झाल्यापासून त्यांचं एक ना एक काम, संसदेमध्ये बोलणं, आपले मत प्रकट करणं हे सुद्धा मी ऐकलेलं आहे. म्हणजे मला वेळ भेटला तर निश्चित मी त्यांचं ते संसदेमधलं भाषण ऐकत असतो मी. आणि ते ऐकलं की मी एक समाधान वाटतं की एक कर्तृत्ववान व्यक्ती माझ्या तालुक्यामध्ये आणि माझ्या भागामध्ये आहे. ही अतिशय कर्तृत्ववान व्यक्ती आहे, म्हणून यांना आम्ही सोडू शकत नाही. कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागं उभं राहणं आमचं काम आहे. जसे आज आमच्या तालुक्यामध्ये एक आदर्श पत्रकार तुम्ही आहात, तसेच एक म्हणजे निर्भीड पत्रकारिता ज्याला मी म्हणतो निर्भीड, तशी जशी तुमच्याकडे आहे तशी निर्भीड व्यक्तिमत्व ते आहे. आणि आपल्या ह्या शिरूर मतदारसंघासाठी ज्या ज्या काही गोष्टी समाजापुढे मांडायच्या आहेत, जे जे काही प्रकल्प आणायचे आहेत, विकास योजना करायच्या आहेत, त्या दृष्टीने त्यांचं लक्ष अतिशय गोड आहे. आणि आमची खात्री आहे की ते परत खासदार व्हावेत. आमच्या आमच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे, छत्रपती शिवरायांच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
वारकरी संप्रदायासाठी त्यांनी मध्यंतरी महाशिबिर घेतलं, त्याविषयी काय सांगाल?
हो. महाशिबिर ते जे घेतलं ते वारकऱ्यांच्या दृष्टीनेच अतिशय उत्तम होतं, कारण वारकऱ्यांकडं पूर्णत्वाने लक्ष देणारा खासदार मी पहिल्यांदा पाहिला आहे. महाराष्ट्रामध्ये खासदार भरपूर आहेत, पण समाज भरपूर आहे, अनेक प्रकारची लोक आहेत, अनेक क्षेत्रातली लोक आहेत, परंतु वारकऱ्यांच्या दृष्टीनं, वारकऱ्यांकडं एक जबाबदारीनं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं दखल घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हे साहेब आहेत. त्यामुळं आम्हाला तो एक फार आनंद वाटला आणि आमचंही हृदय सगळ्यांचं भरून आलं की साहेबांनी आमच्यासाठी एक फार सुंदर काम केलं, हातात घेतलं.
तुम्ही त्यांच्या कार्याचं कौतुक केलं, कलेचं कौतुक केलं, भाषणाचं कौतुक केलं. 2024 पुढ्यात आहे.
खात्री आम्ही सांगतो ना, मी संतदास महाराज मनसुखांना तुम्ही चांगले ओळखता, आज नाही ओळखत तुम्ही. माझ्या प्रतिक्रिया तुम्ही खूप वेळेला ऐकलेल्या आहेत, परंतु कोल्हे साहेब खासदार होणार हे त्रिकालाबाधित सत्य माझ्या शब्दात ते शब्द वाया जाणार नाही कधी, आणि ते व्हावेत अशी आमच्या वारकऱ्यांची अंतकरणापासून इच्छा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.